हॅलो,
हा हॅलो.
कुरिअरवाले बोलताय ना?
हा, कुरिअर बॉय बोलतोय, बोला.
अहो मी किती दिवस झालं ऑनलाईन मागवलेलं, अजून कसं आलं नाही माझं?
कसं काय आलं नाही म्हणजे?
हां, मी काही ऑनलाईन मागवलं होतं माझी वस्तू, ती आली नाही.
अहो मॅडम, तुमच्या घराच्या जवळ मी तीन चार वेळेस येऊन गेलो ना, तुम्हाला फोन उचलायचं कळतंय का नाही हो?
अहो पण माझी इथून डेट संपून गेली ना, तरी पण तुम्ही कसं काय आले नाहीत माझे घेऊन पार्सल?
अहो तुम्ही एकच पार्सल तीन चार वेळेस मागवलोय, तुमच्या घरापाशी मी दहा वेळेस आलो असून तुम्हाला कसं काय कळत नाही हो तरी यायचं खाली?
दहा वेळेस मी तर ते त्याचं महिना झालं वाट पाहते माझ्या पार्सलचं, तुम्ही असं कसं बोलताय मला?
अहो तुमच्या गावात आले आम्ही पहिल्यांदा फोन लावला, तुम्ही म्हणतात हा या या या, आणि तिथं जवळ आल्या तुम्ही फोन बी उचलत नाहीत ना. आम्हाला काय माहिती कोणत्या एरियामध्ये राहतात तुम्ही पुन्हा.
असं कधीच झालं नाही, माझं पार्सल आलं आणि मी फोन उचलला नाही. तुम्ही काही पण बावळटासारखं बोलू नका.
म्हणजे वारे वा चोराच्या उलट्या बॉम्बा, असं पटते का तुम्हाला बोलायला?
पटतंय का म्हणजे मी काय चुकीचं बोलले का? एक महिना झालं मी पार्सल मागवलेलं ऑनलाईन, दो आठ दिवसात येणार होतं, आठ दिवसाची सुद्धा डेट संपून गेली, मग तुमचं कधी येते घरी?
अहो आठ दिवसात नाही, मी तीनच दिवसात आलतो तुमच्या घरापाशी. पण तुमचा तुम्ही काय करतात, पहिल्यांदा फोन उचलतात आणि या या म्हणतात. तुमच्या गल्लीमध्ये आले आम्हाला काय माहिती तुम्ही नेमकं तुमचं घर कोणतं आहे.
आता कुठे आहेत तुम्ही?
आता मी वापस हो, तुमची ऑर्डर कॅन्सल झाली हो, जा विसरून तुम्ही आता.
काय म्हणलात?
ऑर्डर कॅन्सल झाली हो तुमची.
अशी कशी ऑर्डर कॅन्सल झाली?
कशी झाली म्हणजे? अहो तुम्हाला फोन लावले तिथं, ऐका ना तिथं.
तुम्ही नाही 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 ऐकून घ्या, तुम्ही फोन लावला म्हणजे काय उपकार केलेस काय? कामाला ठेवलंय ना कंपनीकडून, काहीतरी पे पगार असेल ना तुम्हाला, असं कसं म्हणताय कॅन्सल केली?
अहो पगार आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, पण तिथं आल्या तुमचं फोन उचलायचं काम आहे ना, तुमचा फोन व्यस्त लागत होता.
वेस्ट लागत असो नाही तर कसं पण असू दे, पण तुमचं कुरिअरवाल्याचं काम काय आहे त्याच्या घरी पार्सल कॅन्सल तुम्ही कसं काय करू शकता? मी मागवलेलं प्रोडक्ट, मी मागितलेलं प्रोड मी ऐकून घ्या, मी मागवलेलं प्रोडक्ट तुम्ही कसं काय कॅन्सल करू शकता?
अहो कॅन्सल म्हणजे आता अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही जर ते
ही कोणती भाषा तुमची बोलण्याची?
अहो तुम्ही वस्तू घेतलीच नाही तर मग कॅन्सलच करावं लागेल ना, त्या दिवशी तुमची डिलिव्हरीच झाली नाही.
असं कोण म्हणलं मी वस्तू घेतली नाही? महिना झालं मी ऑनलाईन मागवलेलं, आठ दिवसापूर्वी पूर्वी माझ्या घरी येणार होतं, डेट संपून गेली तरी तुम्ही आले नाहीत.
अहो ऐका बाई तुम्ही, मी काय म्हणतोय ऐका ना, अहो तिथं आल्यावर पण फोन उचलायचं काम आहे ना, तुमचा फोन व्यस्त लागत होता, आम्ही काय करणार आहेत त्याला?
असले कसले आहेत तुम्ही?
आम्हाला काय घर माहिती का तुमचं?
नाही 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 असं कधीच झालं नाही की मी कॉल कोणाचा अटेंड केला नाही आणि तुम्ही काय लागला सांगायला की माझा कॉल उचलला नाही. हे कोणती भाषा? आणि कॅन्सल केलं म्हणजे तुम्ही कोण आहेत?
हा कोण आहे म्हणजे मी डिलिव्हरी बॉय हो, मी काय मालक फिलक नाही.
हां मग तुम्ही कसं काय नाही नाही मग तुम्ही कसं काय डिलिव्हरी कॅन्सल केली? मी इकडून केली नाही, तुम्ही तिकडून कसं काय केली?
अहो तुम्ही घेतलंच नाही मग कॅन्सलच करावं लागेल ना, ते फेल झालं तुमचं.
काय नाही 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 फेल बिल काय नाही, माझी मला वस्तू पाहिजे, मला बाकीचं उरकायचं नाही.
आता लयच वस्तू महाग आल्यात, नेमकं होतं तरी काय तुमचं?
नाही होतं काही का असं ना, माझी मला वस्तू पाहिजे का आत्ताच्या आत्ता आणून द्या. ते बी कॅन्सल केली माझी, ही कोणती भाषा वापरताय मला?
ऐका ना, तुम्ही आणखीन डबल मागवा, ज्या ती त्या दिवशी जर डिलिव्हरी नाही झाली तर आम्ही नाही देऊ शकत तुम्हाला वस्तू ती.
डबल नाही, डबल नाही, डबल मागवायची नाही मला, मला आत्ताच्या आत्ता ती वस्तू पाहिजे. डबल मागवा म्हणजे मी काय पागल आहे का?
अहो एवढं तटीव ऐका ना, एवढं एवढं तटीव बोलायला नेमकं होतं तरी काय तुमचं त्यात?
होतं काय तुम्हाला सांगू का होतं का काय? तुम्हाला काय त्याचं घेणं देणं आहे मग? माझी मला ती वस्तू, तीच वस्तू पाहिजे, मला तीच वस्तू पाहिजे.
अहो सांगा ना, कळू द्या ना आम्हाला काय होतं तर. एवढं तुम्ही भांडणाला उठायला, कळू द्या ना काय होतं त्यात.
नाही नाही म्हणजे मी तुमच्यासोबत भांडणं करते असं वाटतंय का तुम्हाला?
तुमच्या आवाजावरून तेच वाटायला लागले.
नाही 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 मग तुम्ही असं कसं काय मला डायरेक्टली बोलू शकताय की तुमचं पार्सल कॅन्सल केलं आहे? ही कोणती पद्धत तुमची बोलण्याची?
अहो कोणती मध्ये आता तुम्ही तिथं फोनच उचला ना, त्याला काय करणार आम्ही, काय जीव द्यावा का?
तुम्ही जीव द्या नाही तर तिकडे काही करा, मला आत्ताच्या आत्ता ते माझं पार्सल घरी आलं पाहिजे.
अहो होतं तरी काय त्या पार्सलमध्ये ते तरी सांगा की.
होतं काय, माझी लिक्विडची लिपस्टिक होती, किती जरी तोंडाला लावली ना पाणी ओतलं तरी जात नव्हती. लिक्विडची माझी गुलाबी कलरची लिपस्टिक होती.
लिपस्टिक होती?
हां, गुलाबी कलरची लिपस्टिक होती, वॉटरप्रूफ होती.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही एक काम करा, लिपस्टिक तुमची आता कॅन्सल झाली काय?
नाही, कॅन्सल कशी काय झाली? कॅन्सल कशी झाली?
ऐका ना, तुम्ही काय करा आता, तुम्हाला लय लिपस्टिकची गरज आहे का सध्याला?
नाही, आत्ताच्या आत्ता मला तीच लिपस्टिक, तीच गुलाबी कलरची वॉटरप्रूफ लिक्विडची तीच लिपस्टिक आणि तेच सगळं काय मला इथं घरी आलं पाहिजे आत्ताच्या आत्ता.
ऐका ना, तुम्हाला लयच गरज आहे का लिपस्टिकची?
हां, लईच गरज आहे लिपस्टिकची, मला आत्ताच्या आत्ता घरी आणून.
मग तुम्ही एक काम करा, ऐका ऐका ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा म्हणलं,
हां हां बोला. हां,
तुम्ही काय करा, तव्याचं काळं लावून झोपा तुम्ही आता.
काय काय?
तव्याचं काळं लावून झोपा म्हणलं तुम्ही आता.
अरे पागल, डोक्याच्या बावळे डोक्यावर पडलास का रे मूर्ख डुक्कर छापा? काय बोलतोयस तू मला? तव्याचं काळं लावा. हा नालायक कुणीकडचा, तुला कुरिअर बॉय केलाय कुणी?
कसा राग येतोय, कसा राग येतोय तुम्हाला?
हा कसा राग गेलाय म्हणजे?
अहो मग एवढ्या ऐका,
अरे तुला ऐक ना, तू काय बोलतोय मला? तव्याचं काळं लावा, तव्याचं काळं लावा म्हणजे तू मला पुरवतोस काय? तू माझे पैसे भरणार होतास का तिथं?
अहो मग थोडं तरी तुम्हाला काय वाटलं पाहिजे ना, एवढ्या उन्हातानाचं आम्ही तिथं दिवसभर मरमर फिरतो, गल्लीमध्ये आल्या तुमचं फोन उचलायचं काम आहे ना, आणि पुन्हा आम्हाला वरनं म्हणतात का आमचं कसं काय नाही हे झालं.
हे बघा, हे असली खोटं बोलायची नाटकं ना मला सांगू नका तुम्ही. आणि हे बोललाय ना तुम्ही की ऑर्डर कॅन्सल झाली, ही काय तुम्ही कंपनीच्या मालक नाही तो ऑर्डर माझी कॅन्सल करायला काय?
अहो मालक मी कुठं म्हणतोय मालक आहे मी, मी डिलिव्हरी बॉय हो.
हां, आणि नाही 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 बावळट, तुम्हाला अक्कल आहे का? कस्टमरसोबत कसं बोलायचं अक्कल आहे का? माझी लिक्विडची लिपस्टिक मी मागवली आणि तुम्ही डायरेक्ट बोलताय की काळं लावा, ही कोणती पद्धत?
अहो कस्टमरला ऐका ना, कस कस्टमरला चांगलं बोलायला कस्टमर बी तसा पाहिजे ना.
मग मी काय तुम्हाला शिव्या दिल्या का?
अहो किती हसको हसको बोलायला एखाद्या कुत्र्यासारखं तुम्ही,
काय म्हटला?
म्हणजे
कुत्रं बोलला मला? नाही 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 कुत्रं बोलला का मला? माझी कुत्र्यात गिनता करता का? अरे पागल.
कुत्रं नाही मग तुम्हाला तर कुत्री म्हणाय पाहिजे, कुत्री.
हां, नाही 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 कुत्री मी, अरे तू कुत्रा आहेस आणि मी मला कुत्री बोलाय चालला का? तुझ्या अगोदर अवकात पहा काय आहे ती.
अहो तुमच्यापेक्षा ती, अहो तुमच्यापेक्षा ती पिसाळलेली कुत्री बरी, एवढं भोकायला तुम्ही फाव भाव फाव करून.
कुरिअर बॉय आहेस, छप्पन गावात फिरणारा तू, बारा गावाचं पाणी पिलेला. कुत्री बित्री म्हणू नकोस, ऐकून घे तू. ऐक ए कुत्रे ऐक, तू जशा गल्लीने हे का नाही कुत्र्यांचं रोज तुम्ही तू पार्सल पुरवतो ना, त्या कुत्र्यांच्यात माझी गिनता करू नकोस काय, मूर्ख कुणीकडचा बावळट.
काय करा, उगाच डोक्याला ताण देऊ नका तुम्ही.
आत्ताच्या आत्ता मला ते माझं पार्सल पाहिजे. तुला डोकं आहे का?
ऐक ऐका डोक्या नाही नाही तुम्ही डोक्याला ताण घेऊ नका जास्त.
तुला डोक्याचा भाग आहे का?
तुम्ही काय करा, तव्याचं काळं लावा आणि झोपा गपचीप आता.
ताण नाही मला.
अरे मूर्खा, तिथे येऊन तुझ्या डोक्यात दगड घालीला. माझं आता सेंटर दाखवू नकोस तू. आत्ताची आत्ता माझी लिस्ट आणून दे तू, नाहीतर बघ मग.
मग तुम्ही एवढं तापू नका, फोन ठेवा वाटलंच तर तुम्ही तापू नका, थंड व्हा, थंड घ्या.
हा, तुझ्यावरती पण कंप्लेंट करते, तुझ्या मालकावरती पण कंप्लेंट करते. आणि कोण होता ना तुला ते कुरिअर बॉयचं काम देणारा, त्याला पण बघते.
हा हा तुम्हाला काय करायचं तर करा, कुणाला भेट नाही मी.
हा काय कुत्री बोलतोस का मला? तुला नाही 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 कुत्री बोलतोस का? माझी कुत्रीत गिनता करतेस का? लाज वाटते का तुला बोलायची? होय रे?
अहो मग एवढं होसकून काय बोलता तुम्ही, जरा धीरानं दमानं घ्या जा ना जरा.
हं? वस कोण म्हणजे? मग तू कसं काय बोलला मला तुमची ऑर्डर कॅन्सल झाली, तव्याचं काळं लावा? कोण तू माझा नवरा आहेस का? का तू पैसे भरणार होता तिथे?
अहो मग तुम्हाला अहो तिथं आले मग फोन उचलायचं कळत नाही का तुम्हाला?
फोन उचलला नाही मी कधी सांग. तुझे कॉल केलेली हिस्ट्री पाठव आणि आता मी सगळं काढते.
अहो तुम्ही नीट बघा, माझे तुम्हाला हे पडलेले असतील, मेसेज पडले असतील की ह्यांचा ह्यांचा कॉल आलता म्हणून.
काय? अरे तू पागल आहेस, तू कुरिअर बायवाला नाहीये, तू पागल आहेस. तुझ्या नादी लागायला मला तेवढा वेळ नाहीये. चल फोन ठेव, तुला बघते.
फोन तो काय बघा आता काय बघायचं बघून घ्या, भेट नाहीत आम्ही कुणाला.
ठेव फोन. हा तुला तू भेटतोय का?
आमच्या असले आम्हाला दररोज ना, ऐका ऐका, आम्हाला असले दररोज शंभर जण भेटतात असे बोलणारे.
हा ना, तुला कुत्र्या भेटतात ना, तू सांगितलं ना मला शंभर गल्लीतल्या कुत्र्या भेटतात, त्या कुत्र्यांच्यात माझी गिनता केलीस ना तू.
कुत्रे ऐका ना, कुत्रे कुत्रे भेटतात आणि कुत्र्या पण भेटतात.
हा थांबतो. हा ना भेटतात ना, तुला सांगते कुत्रे आणि कुत्रे काय असते बघते ना कोणी कामावरती तुला ठेवलाय.
हा काय तुम्हाला ऐका, अहो मी कोण कोणालाच भेट नाही, तुम्हाला काय करायचं तर करा.
नाही सस्पेन्स करायला लावला तर नाव बदलून ठेव माझं. तू मला दोन दिवसात जर माझी लिस्ट नाही आणून दिली तर तुला कामावरून सस्पेन्स करायला लावते की नाही बघ.
अहो ऐका ना, मी तर तुम्हाला सांगितलं ना लिपस्टिक, ऐका ऐका,
चल फोन ठेव. तुझ्यासारख्या पागल डोक्याला डोकं लावायला मला वेळ नाहीये. ओके?
वेळ नाही वेळ नाही, मी काय तुम्ही काय आमदार फिमदार आहे तो वेळ नाही तुमच्याकडं
तुला बोलायची अक्कल आहे का? अरे हां
बोलायची अक्कल. अहो किती शांततेत बोलतोय, नम्रपणे बोलतोय मी तुम्हाला बाई.
काय बोलतोय? तुझी काय शांतती? बाई मला बोलू नकोस. चल तुला डोकं लावायला वेळ नाही.
आणि बाई नाही तर काय गडी म्हणू काय तुम्हाला?
तू काही काही अपशब्द वापरतोय. नाही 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 कसले तू शब्द अपशब्द वापरतोय रे? तव्याचं काळं लावा, कुत्री बोलतोय काय, बाई बोलतोय काय, तुला बोलायचे मॅनर्स आहेत का? अरे मूर्ख.
हा मग मग तिथं आल्या तुमचं बी काम आहे ना फोन उचलणं, आमचा संताप आता गेलाय ह्याला आरपार.
ए चल ठेव फोन. ए फोन ठेव, तुला डोकं लावायला वेळ नाहीये मला.
हा ठेवा फोन. मग.